Warje माळवाडीमधील गणपती माथ्याजवळ असलेल्या वन विभागाच्या नागरी वन उद्यानातील खाणीतील पाण्यामध्ये मित्रांसोबत पोहायला गेलेल्या बारा ते तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दक्ष सुशांत कांबळे असे त्या तेरा वर्षीय विद्यार्थ्याचे नाव असून तो वन उद्यानाशेजारील रामनगरमध्ये असलेल्या वैदुवाडी परिसरात राहिला होता. दुपारच्या सुमारास ही घटना घडल्यानंतर रात्री सात वाजल्यापासून अंधारात अग्निशामक दल, स्थानिक पोलीस आणि पुणे मनपा प्रशासनाकडून खाणीतील पाण्यात शोध मोहीम राबवण्यात येत होती. त्याला रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास यश आले. पाहूयात याबाबत काय सांगत आहेत या शोध मोहिमेवेळी उपस्थित असलेले रिया शेख आणि वन उद्यानाचे रखवालदार संजय भवर.
हे warje भागातील गणेशपुरी नागरी उद्यान आहे. काल या ठिकाणी एक दुर्दैवी अशी घटना घडली. चार बारा तेरा वर्षाची मुलं या ठिकाणी खाणी आहेत एक चार पाच, तर त्या ठिकाणी पावसाचं पाणी जमा होतं दरवर्षी. तर तिथे मागच्या डोंगराच्या साईडनी भिंतीवरून चढून तिथं काही असे भगदाडं पडलेत, त्यातून ते आतमध्ये आले, ते नेहमी येत असतील आणि ते पोहत होते आणि दुर्दैवाने त्यातील त्यांचा एक मित्र तिथं बुडाला आणि मग त्यांना काही ते प्रसंगावधान दाखवता आलं नाही, ते त्याला तिथं सोडून ते पळून गेले आणि नंतर त्यांनी या घटनेची कुठं वाच्यता काही केली नाही. आणि मग त्या मुलांची आई वडील घरी आल्यानंतर आपलं मूल कुठं आहे त्यांनी शोधाशोध चालू केली. शोधाशोध करत असताना या मुलांकडून त्यांना घटनेची माहिती समजल्यानंतर पोलीस पोलिसांकडून पण तपास यंत्रणा फिरली आणि साधारण सहा सात नंतर पोलिसांनी तपास कार्य चालू केलं आणि त्यांच्या मुलांकडून त्यांना ही माहिती मिळाली की बाबा असं असं ही इथं घटना घडलेली आहे. मग नंतर पोलीस, अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स ही सगळी यंत्रणा या ठिकाणी सात साडेसात नंतर आली आणि आठ तेव्हापासून इथं रात्री साधारण एक वाजेपर्यंत शोधकार्य चालू होतं आणि दुर्दैवानं ते शव आपल्याला त्यावेळेस मिळालं. या ठिकाणी बरेच रामनगरमधील मंडळाचे कार्यकर्ते, आदर्श तरुण मंडळाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. पोलीस अधिकारी, क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी वायकल साहेब, दीक्षित साहेब, बरे सगळे या ठिकाणी उपस्थित होते. सगळी यंत्रणा या ठिकाणी होती. आता ही दुर्दैवी घटना घडली, परंतु ही घटना ग कशी घडली, काय घडली याची चौ चौकशी झाली पाहिजे. जर या ठिकाणी असं हे पाणी जमा होतंय आणि जर इथं हे मुलं पोहण्यासाठी वगैरे येतात तर त्यांना त्यापासून मज्जाव का केला गेला नाही, हा इथं एक प्रश्न उपस्थित होतो.
अभाव वाटतो का?
आहे इथं एक आता इथं एक रखवालदार आहे, परंतु हे जे वनोद्यान आहे हे क्षेत्रफळ खूप मोठं आहे, तर एक व्यक्ती पुरेशी नाही आहे.
नेमकी कुणाची चूक आहे हे सगळ्या घटना घडल्या?
आता वन विभागाची ॲज पर प्रोटोकॉल काय यंत्रणा असते ते तिथे इथं फॉलो केली जाते का, म्हणजे जी यंत्रणा असते, कारण हा डोंगर भाग आहे, इथं पायी फिरणं काही शक्य नाही आहे. खाणी आहेत, झाडं झुडपं खूप आहे, आणि पावसामुळे थोडीशी प- पडझडी मातीची होते, पाणी जमा होतं खाणींमध्ये मुळात. आणि अ, ती इथं काय फक्त या गेटवरूनच अ, ही जी मुलं आहेत ती आतमध्ये जातात असं नाही. आजूबाजूला डोंगर भागात भिंत आहे, तिथूनही काही ठिकाणं आहेत की तिथून ते आतमध्ये प्रवेश करतात. तर त्या अशी घटना पुरा पुन्हा होऊ नये म्हणून वन विभागाने उपाययोजना केली पाहिजे. वास्तविक पाहता ही जी सुविधा आहे या नागरिकांसाठी, आम्हा नागरिकांसाठी खूप सुंदर अशी सुविधा आहे. तर शेकडो नागरिक दररोज याचा लाभ घेतात. सकाळ संध्याकाळी इथं लोक फिरायला येतात, निसर्गाचा आस्वाद घेतात. परंतु अशी या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली ही म्हणजे अ, अ, खूप दुःखदायक आहे. आ-
वन विभागाने काय काय सुरक्षेचे उपाय?
वन विभागाने ही, अ, जिथून या मुलांनी कुठून प्रवेश करतात आहे आ, त्याची पाहणी केली पाहिजे. असा कुठूनही प्रवेश होऊ नये अ, याची उपाययोजना केली पाहिजे. अजून सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवली पाहिजे. आणि जर असं पाणी जमा होत असेल तर त्या खाणींची पाहणी करून पुन्हा अशी दु दुर्घटना होऊ नये त्यासाठी तत्परतेने जलद गतीने उपाययोजना केल्या पाहिजेत. भिंतींची उंची वाढवली पाहिजे, त्याच्यावरती कंपाऊंड वगैरे काय ज्या काही उपाययोजना आवश्यक असतील त्या ग- केल्या पाहिजेत. कारण पावसाचं पाणी पंधरा वीस फूट खोल असं पाणी जमा होतं आणि इथं काही अ, असं काही एज बार नाही आहे की आतमध्ये कुणाला सोडायचं आणि काय सोडायचं. त्यावेळेत नागरिक येतात जातात, इथं कुणाला ते अ, अडवलं जात नाही. मुलं जातात, मुक्त वरती संचार करतात, फिरत असतात. अशी दुर्घटना आ, वेगळ्या प्रकारची काही होऊ नये किंवा असं दु धोकादायक अजून या भागात काय आहे याची वन विभागाने तात्काळ अ, पाहणी केली पाहिजे.
माझं नाव संजय विठ्ठल भवर. मी राहायला इथं गणेशपुरीमध्येच आहे. मी इथं द- वनमजूर म्हणून काम करतो. सगळं देखरेख जे काय होईना. आणि ही मुलं मागच्या बाजूनी आतमध्ये येतात, भिंत तोडून, भिंतीवरून उड्या मारून, खानवस्ती हे मांगवाडा आयर, आणि त्यांना हाकलायला गेलं की ते मलाच मारायला दुसरी पोरं कधी कधी कोयते पण घेऊन येतात.
बर.
आणि त्याच्यावर मी लगेच पोलिसांना पण लगेच फोन करत असतो की साहेब पोरं मला मारायला आली ना. हाफिसला रोजच्या रोज फोटो पाठवत असतो. जे काही तर मी फोटो दिवसभर राऊंडचे काम करन त्याचे सगळे फोटो संध्याकाळी ऑफिसला पाठवत असतो रोज मी, रोजच्या रोज.
दाखवा, दाखवा, असं, हा, दाखवा. साहेब.
चपल्या देखील चपल्या बार ह्याच्या सगळं मी आणलेलं असतो.
हम्म, बरं.
त्यांचे घरचे काही बघायला पण येत नाही की काय काय नाही.
कशाला येतील हो?
तुम्ही काय पोरांना हाकलत बिकलत असता काय कपडे बिपडे त्यांचे?
हो, त्यांचे कधी कधी जर अचानक जवळ गेलो आणि सापडलेच तर त्यांचे मग कपडे ग- फार त्यांना नागडे करून मी गेटच्या बाहेर काढत असतो. त्यांच्या घरचे पण विचारायला येत नाही की तुझे कपडे कुठे अंगातले, हंड्रेड कुठे आहे, काही विचारायला अजून कोण येत आलेलं नाही.
बर.
अशी अं, दररोज पोरं येतात का काय?
हो, रोज रोज. हे बघा, आता त्यांना माहिती आहे, मी एक सव्वा एकला खाली येतो. आता हे गवत काढलं की परत साडेबारा पावणे एकला वर जाणार राऊंडला, पोरं येतात म्हणून. ते असले की हाकलणार आणि आपलं एक सव्वा एकला जेवायला आलो की मग त्यांना माहिती आहे, आता जेवायला गेला असेल वॉचमॅन, की मग ती इतकी जणं असतात ना, पंचवीस तीस जणं असतात आणि
काय काय उपाययोजना केल्या पाहिजे त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं?
उपाय आता त्या भिंतीच भिंत भिंत वा वाढवायला तरी लागेल.
इकडे बघून, माझ्याकडे बघून बोला.
ते बिळं पाडल्यात, ती बिळं बुजवायला, आणि आम्ही बिळंही बुजवले होते ते, तरी पोरं पाडतात. काय काय ठिकाणी एवंडली बिळं आहे की आरामशीर माणूस येतो, काय काय ठिकाणी इथं भिंत तोडली, त्याच्यातून तर आता जनावर आतमध्ये यायला लागल्यात, म्हशी.